हा हा या दहाव्या विश्व साहित्य संमेलनाचे तुम्ही अध्यक्ष आहात, त्याबद्दल
संजयजी ख संजयजी खरं सांगू, मलाही कल्पना नव्हती.
पूर्वीपासून पूर्वीपासून
तुमचा जेव्हा फोन आला तेव्हा तो माझ्यासाठी सुखद धक्का होता. मी काय प्रस्थापित साहित्यिक नाही, ठीक आहे, पंधरा पुस्तकं झाली, कादंबऱ्या आल्या, कथाकथन झाली, सगळे झालं. मी व्यवसायाने वकील आहे, पण आपले ऋणानुबंध जे काय अलिबागच्या साहित्य संमेलनापासून होते, या सगळ्याचं श्रेय केवळ तुम्हाला जाते. कारण महाराष्ट्रातल्या किंवा भारतातल्या मराठी साहित्यिकांना गोळा करणं, त्यांचं संघटन बांधणं, पूर्णपणे निस्वार्थीपणे बांधणं, शासकीय मदतीशिवाय किंवा कुणाचाही वरदहस्त नसताना बाराशे साहित्यिक गोळा करणं, त्यामध्ये सर्वच आले. लेखक आले, कवी आले, कलाकार आले, गझलकार आले आणि नामवंतांची सगळी मांदियाळी तुम्ही बांधलीत आणि तुम्ही विश्वविक्रम केला. हे कदाचित तुम्हाला बोलायलाही किंवा लोकांना सांगायला आवडत नाही, परंतु सलग भारताबाहेर इतकी साहित्य संमेलनं घेणं, इतक्या साहित्यिकांना घेऊन जाणं आणि साहित्य सेवा करणं आणि पूर्णपणे निस्वार्थीपणे ना नफा ना तोटा या पातळीवर जाऊन आणि सगळे साहित्यिक मनापासून खुश असणं, आणि तरीसुद्धा शासन पाठ फिरवते, शासन दखल घेत नाही, याची तमा न बाळगता तुम्ही जो काय व्रत म्हणून हे चालू ठेवलं त्याला सॅल्यूट आहे, त्याला सलाम आहे.
मला एक सांगा, आता अलिबागचाच आपण विषय घेतो, अलिबागमधलेच तुम्ही आहात, इतक्या वर्षाचं आयुष्य गेलेलं आहे. आधीचा म्हणजे शब्द साहित्य संमेलन घडायच्या अगोदरचा आणि शब्दाचा काय अनुभव होता तसं?
मी स्वतः कोकण मराठी साहित्य संमेलन भरवलं होतं तिसरं, मधु मंगेश कर्णिक वगैरे सगळे होते, मोठे साहित्यिक आले होते, अलिबागलाच भरवलं होतं. आणि त्यानंतर दोन तीन वर्षांनीच अचानकपणे तुमचं चौथं शब्द साहित्य संमेलन अलिबागला झालं. तिथे संपूर्ण सरकारी मदत होती. मुख्यमंत्री असताना मनोहर जोशी साहेब तिथे होते, सर्व यंत्रणा राबत होती, पण त्याच्या जवळजवळ तिप्पट गर्दी महाराष्ट्रातून स्वखर्चाने तुमच्या साहित्य संमेलनाला म्हणजे चौथ्या शब्द मराठी साहित्य संमेलनाला होते. मी चुकत नसेल तर अरुण म्हात्रे त्याचे अध्यक्ष होते. आणि महाराष्ट्रातून जे काही गझलकार आले होते, तुमच्या नेहमी शब्दात येतो उपेक्षित असतात किंवा साहित्यिक ज्या प्रसिद्धीच्या वलयापासून दूर असतात, पण ते खरे साहित्यिक असतात, त्यांची पाच सहा पुस्तकंही आलेली असतात, पण त्यांचं सादरीकरण आणि हे वलयांकित साहित्यिक किंवा तुम्ही ज्याला सेलिब्रिटी साहित्यिक म्हणता त्यांचं सादरीकरण आणि तो शासकीय चाकोरीपणा आणि तुमच्याकडचा साहित्यिक मुक्तपणा हा मला जास्त भावला.
आणि तुम्हाला सांगायला आनंद वाटेल की त्या साहित्य संमेलनानंतर अलिबागमधील किंवा रायगडमधली साहित्य चळवळ फोफावली. म्हणजे कोकण मराठी साहित्य परिषदेला सुद्धा त्यामुळे बळ मिळालं. तुम्ही कोणाचाच दुश्वास करत नाही, तुम्हाला कोणी अस्पृश्य नाहीत. म्हणजे सगळे साहित्यिक जे साहित्यावर कलेवर प्रेम करतात ते तुमचे, आणि तुम्ही कुठली चौकट ठेवलेली नाही, म्हणून तुमचं कौतुक करण्यासारखं आहे. तुम्ही पनवेल येथे असेल किंवा इथे आता आज आपण जिथे जमलोय तिथे सिंहगडाच्या पायथ्याशी असेल, वानप्रस्थ आश्रम चालवत आहे, आनंदाचं घर चालवत आहे. तुमच्या संकल्पना वेगळ्या असतात, आउट ऑफ बॉक्स असतात. आत्ताची ही जी तुमची संकल्पना आहे, केवळ साहित्य संमेलनं भरवून विदेशी पर्यटन हा तुमचा उद्देश नाहीये, तर साहित्यिकांनी किंवा कलेवर प्रेम करणाऱ्या कुठल्याही माणसानी आयुष्याचा उत्तरार्ध जरा एकांतात घालवावा, स्वेच्छेने घालवावा, स्वतःसाठी जगावं आणि त्यातून काय चांगली निर्मिती आणखीन काय करता येईल आणि त्याला राष्ट्रनिर्मिती, हे मोठे शब्द आहेत खूप, पण तुमच्या ते उद्देश शेवटी तोच आहे की त्याच्या हातून काहीतरी एकांतात चांगलं घडावं आणि त्याला जगण्याचं वेगळं साधन मिळावं. ही जी तुम्ही निस्वार्थी सेवा करताय ती सुद्धा वाखाणण्यासारखी आहे. बोला ना.
विश्वसंमेलनाचा अध्यक्ष आपण होऊ असं तुम्हाला कधी वाटलं का?
इच्छा तर असतेच प्रत्येकाची. पंधरा सा पुस्तकं सलग पंधरा वर्षात झाल्यानंतर, तेरा वर्षात पंधरा पुस्तकं झाल्यानंतर असं वाटत होतं. पण खरं सांगतो प्रामाणिकपणे, मी भुजला गेलो होतो, म्हणजे कला साहित्य अकादमीतर्फे गेलो होतो, पण तेव्हा सुद्धा असं वाटलं नव्हतं की आपल्या करिअरमध्ये मी एखाद्या आंतरराष्ट्रीय मराठी साहित्य संमेलनाचा अध्यक्ष होईन. हे केवळ तुमच्यामुळे शक्य झालं, कारण तुमची जी नजर होती की प्रत्येक प्रांतातल्या जे कोण उपेक्षित किंवा नवोदित साहित्यिक आहेत, जे धडपडतात या क्षेत्रात, त्यांना बोलतं करावं, त्यांना त्यांची भूमिका स्पष्टपणे मांडता यावी. केवळ मराठीला अभिजात मराठीचा दर्जा देऊन सुधारणार नाहीये. आज जिल्हा परिषदेच्या शाळांची जी काय अवस्था आहे, कॉन्व्हेंटच्या शाळांची जी काय समृद्धी आहे, आणि हे सगळं शिवाजी दुसऱ्याच्या घरात जन्माला यावा या वृत्तीने सगळं चाललंय. आपण आपली मुळं पुन्हा मराठी शाळेत टाकत नाही आहोत. जिल्हा परिषदेच्या शाळांची जी स्थिती आहे, शासन जे काय अनभिज्ञ आहे किंवा दुर्लक्षित करतंय, या सगळे विषय तुम्ही ऐरणीवर घेता आणि याच लोकातून तुम्ही चांगले राजपत्रित अधिकारी कसे घडतील याच्यासाठी प्रयत्न करता. चांगले साहित्यिक, चांगले कवी कसे तयार होतील किंवा कलेवर प्रेम करणारे मराठी माणसं कशी तयार होतील, हे जे सर्व करतायत त्याला सुद्धा सलाम आहे. आणि हाच तुमचा जो मूळ उद्देश आहे की शासकीय योजना आल्या, परिपत्र निघाली, बजेटमध्ये प्रोव्हिजन झाल्या, साहित्य संमेलनाला लाखो रुपयाच्या देणग्या झाल्या, करोडो रुपयांच्या देणग्या झाल्या, मंत्र्याला किंवा मुख्यमंत्र्यांना स्वागताध्यक्ष बनवलं आणि प्रत्येक प्रांतात वेगवेगळं साहित्य संमेलन घडवलं म्हणजे साहित्य सेवा होते असं नाही. तुम्ही ज्या मुक्तपणे साहित्य सेवा करताय, थोडक्यात पर्यायी व्यवस्था करताय आणि शासकीय निधीशिवाय करताय, निस्वार्थीपणे करताय, म्हणून तुमचं कौतुक आहे. मला स्वतःला मी कधी इतक्या लवकर, म्हणजे पंधरा वर्षाची साहित्य सेवा ही काय खूप मोठी सेवा नाही किंवा पंधरा पुस्तकं म्हणजे काय मोठा वाघ मारला असं नाही. माझी पुस्तकं ठीक आहे खून खटल्यावर आधारित असतात, कथा असतात किंवा जीवन भाष्य करणारी असतात, पण मी इतक्या लवकर, मी काही विश्वास पाटील नक्की नाही. विश्वास पाटील यांचं काम डोंगरा एवढं मोठं आहे, मी खूप मोठा संशोधक नाही, पण तरीसुद्धा तुम्ही ज्या पद्धतीने मला कोकणचा प्रतिनिधी म्हणून, महाराष्ट्राचा प्रतिनिधी म्हणून, विश्व साहित्य संमेलनाचा अध्यक्ष म्हणून, त्याबद्दल तुमचा मी शतशः ऋणी आहे आणि हे मला मोकळेपणाने सांगायला काही संकोच वाटत नाही.